मित्रांनो, जर तुम्हाला 100% प्रॉफिटेबल स्विंग आणि positional trading करायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतं एक राईट सेटअप, दुसरा आहे टाइम फ्रेम मॅनेजमेंट, तिसरा आहे मार्केट डायरेक्शन आणि चौथा आहे टार्गेट कॅल्क्युलेशन. जर या गोष्टी तुमच्याजवळ आहे तर तुम्ही रिलॅक्स होऊन पोझिशनल किंवा swing trading करू शकता. सो जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की कुठला swing trading set up आपल्याला यूज करायला हवे जेणेकरून आपण प्रॉफिटेबल swing trading कडे वळू शकतो. राईट, स्टॉप लॉस कसा मार्क करायचा, टार्गेट कसं आयडेंटिफाय करायचं, सगळं काही आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तुम्ही I hope मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपली सिरीज सुरू आहे स्विंग या पोझिशनल ट्रेडिंगवर. तुम्ही डायरी मेंटेन करा आणि तुम्ही डायरी ठेवलेली असेल, सगळं नीट ऐका, एक पण स्किप शब्द करू नका, सगळं इम्पॉर्टंट सांगणार आहे. सो मी इथे सेटअप किंवा स्ट्रॅटेजी तुम्ही म्हणू शकता, इथे सेटअप मेन्शन करत आहे. आज आपण सेटअप डिस्कस करणार आहे रॅली, बेस आणि रॅली. हे काय असते, कसं असते, सगळं शांततेने आपण समजूया. स्टॉप लॉस कसा मार्क करायचा पुष्कळ इझी आहे, फक्त लक्ष देऊन ऐका, थोडी मेहनत तर करावीच लागेल, राईट. चला, सो इथे आपण rally base rally, rally base rally म्हटल्यावर आपण ह्या तीन इंडिव्हिज्युअल कॅन्डलला अरेंज केलेला आहे. तो सगळ्यात पहिले आपल्याला प्रत्येक कॅन्डलला समजावे लागेल की रॅली काय आहे, बेस काय आहे, राईट. त्यावेळेस नंतर आपण हा सेटअप उभा करू शकतो. सो रॅली काय असते? रॅली अशी कॅन्डल असते ज्याची बॉडी मोठी आणि वीक छोटे, बॉडी मोठी आणि वीक छोटे. वीक सोबत कंपेअर करायचं आहे, अप्पर वीक असला तर अप्पर वीक सोबतच करायचं, अप्पर वीक लोअर वीक असला तर अप्पर वीक लोअर वीक दोघांसोबत पण करायचं, पण बॉडी हे ग्रीन असायला हवी. काय? ग्रीन, राईट. तुम्ही बघू शकता अप्पर वीक आणि लोअर वीकची जर सम केली तर इतके येणार, बॉडी मोठी आहे, राईट. अशा पद्धतीने आपण रॅली ओळखतो. रॅलीमध्ये बायर्सची डॉमिनन्सी असते. सगळं या सेटअपमध्ये डिस्कस करूया. लिक्विडिटी कुठे मिळणार, कसा ट्रेड घ्यायचा, स्टॉप लॉस काय असणार, टार्गेट काय असणार, राईट. सो ग्रीन कॅन्डल तुम्ही इथे बघू शकता, ही काय आहे? रॅली. लोअर वीक नाही, अप्पर वीक आहे. अप्पर वीक सोबत जर कंपेअर केलं तर बॉडी मोठी दिसत आहे. ही पण रॅली, ही पण रॅली, ही पण रॅली, ही पण रॅली. ही रॅली नाही आहे, बेस आहे. बॉडी सोबत कंपेअर करा, अप्पर वीक लोअर वीक, तर सो इक्वल येत आहे, तर हा हे रॅली नाही आहे, सॉरी, ही पण रॅली नाही आहे. ग्रीन असल्यावरच रॅली म्हणतो असे नाही, लक्षात ठेवा. बॉडी मोठी असायला हवी. या तीन कॅन्डल पण रॅली नाही, ही कॅन्डल पण रॅली नाही, ही कॅन्डल रॅली आहे. I hope तुम्हाला समजलं असेल रॅली म्हणजे काय.
आता दुसऱ्या कॅन्डलवर वळूया. दुसरी कॅन्डल आहे बेस. बेस अशी कॅन्डल असते ज्याची बॉडी छोटे आणि वीक मोठे, अपोजिट आहे रॅलीच्या. रॅलीमध्ये बॉडी मोठी असायला हवी, वीक छोटे, आणि बेसमध्ये बॉडी छोटी वीक मोठे, राईट. पण एक इथे लक्षात ठेवण्यासारखं आहे की बेस कॅन्डल ही कुठल्याही कलरची असू शकते, ही रेड पण असू शकते किंवा ग्रीन पण असू शकते. तुम्ही बघा या कॅन्डलला बघा, रेड आहे, राईट, पण बॉडी छोटी आहे, वीक मोठे आहे, म्हणून या दोन्ही कॅन्डल बेस कॅन्डल असणार. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बेस कॅन्डल मध्ये कुणाचीच डॉमिनन्सी नसते. बेस कॅन्डल मध्ये वॉर होते, कुणामध्ये? बायर्स आणि सेलर मध्ये फाईट होते, बायर्स आणि सेलर मध्ये कोणालाच डॉमिनन्सी मिळत नाही, पण रॅलीमध्ये बायर्सना डॉमिनन्सी मिळते. आता तुम्ही इथे बघू शकता, राईट, या बघा बेस कॅन्डल, ही बेस कॅन्डल, बॉडी छोटी वीक मोठी, ही बेस कॅन्डल, कलर मॅटर नाही करत यामध्ये, ही बेस कॅन्डल, ही बेस कॅन्डल, राईट. सो आता आपण इथे समजलो की रॅली बेस रॅली हे कसं आयडेंटिफाय, म्हणजे ह्या कॅन्डल कशा आयडेंटिफाय करायचं. आता पूर्ण सेटअप कसं आयडेंटिफाय करायचं ते इथे आपण डिस्कस करूया. तुम्ही इथे बघू शकता, बघा ही रॅली आहे, रॅली ग्रीन मार्कर घेतो, रॅली किंवा ब्लॅक घेतो, रॅली बघा इथे ही रॅली, राईट. नंतर काय बेस, बेस आणि रॅली, दोन रॅलीच्या मध्ये बेस असायला हवे. बेस म्हणजे छोटी बॉडी, वीक मोठे. तर तुम्ही इथे बघा ही रॅली आहे आणि हे दोन बेस आहे आणि वरती रॅली गेलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे रॅली बेस रॅली हे सेटअप आयडेंटिफाय करायचं केलं. समोर आपण डिस्कस करूया कसं झोन मार्किंग करायचं, नंतर कशी एंट्री घ्यायची, टार्गेट काय असणार, मार्केट डायरेक्शन कसं समजायचं, राईट. सोबतच टाइम फ्रेम मॅनेजमेंट कसं करायचं, कुठला टाइम फ्रेम यूज करायचा, राईट. सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. तुम्ही सगळं व्यवस्थित डायरीमध्ये लिहा, स्किप करू नका. हा, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. आणि काही पण डाऊट असेल तर तुम्ही करंट चालू व्हिडिओमध्येच डाऊट सेक्शनमध्ये तुमचे डाऊट मेन्शन करत जा, मी ते क्लिअर करणार. सो रॅली बेस रॅली हे सेटअप आपण चार्टवरती आयडेंटिफाय करत आहे. आणखी बघूया, इथे बघा रॅली बेस, राईट, एकच बेस आहे आणि नाही दुसरा पण बेस आहे, बेस आणि लास्टला रॅली. अशा पद्धतीने इथे आपल्याला रॅली बेस रॅली मिळालेला आहे. इथे बघा रॅली बेस आणि रॅली. सो अशा पद्धतीने हे सेटअप आयडेंटिफाय करायचं असते, राईट. आता आपण इथे झोन मार्किंग आणि कसं करायचं जेणेकरून आपल्याला एंट्री मिळेल, राईट, जेणेकरून आपल्याला एंट्री मिळेल ते सगळं डिस्कस करूया. आधी आपण या मेकॅनिझम डिस्कस करूया. रॅली बेस रॅली कसं दिसतं, मी एकच बेस घेतो, दोन बेस पण असू शकतात मध्ये, हे लक्षात ठेवा. रॅली बेस आणि रॅली. आधी तुम्ही याचं मेकॅनिझम समजा की हे कशा पद्धतीने काम करतं. हे समजले की तुम्हाला झोन मार्किंग पुष्कळ इझी होणार. आपला कॉन्सेप्ट रिट्रासमेंट पुलबॅकवर आहे मित्रांनो, आपण ब्रेकआउट वरती काम नाही करत, right. So retracement pullback wait करावं लागतं. म्हणजे तुम्ही ऍडव्हान्स मध्ये पण, तुम्ही ऑफिसमध्ये असलो की कुठे असो, तुम्ही कुठे पण ऑर्डर टाकून ठेवू शकता झोन मार्किंग करून, कारण की तुम्हाला एक दिवस आधीच किंवा एक ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही अनालिसिस करू शकता आणि आधीच तुम्हाला टाइम असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे एंट्री आणि स्टॉप लॉस मार्क करू शकता, right. So rally base rally मी इथे ड्रॉ केलेला आहे. आता मेकॅनिझम काय म्हणते बघा, या रॅलीने काय केलं, समजा ही रॅली डिलीट मारतो, या रॅलीने प्राइस वरती गेली, या रॅलीने बायस प्राइस वरती घेऊन गेले. मग या बेसमध्ये प्राइस थांबलेली आहे, वॉर होत आहे, डिसिजन घेत आहे, प्राइसला पाडायचं सेलर्स विचार करत आहे आणि बायर्स प्राइसला वरती घेऊन जायचं, राईट. सो इथे काय होणार, जर सेलर्सला पाडायची असेल तर सेलर्सला ऑर्डर टाकावी लागणार किंवा बायर्सला वरती घेऊन जायची असणार तर बायर्सला काय करावं लागणार, या बेसमध्ये त्यांचे ऑर्डर्स बाईंग करता टाकावे लागणार. जसे ते ऑर्डर्स इथे टाकणार, राईट, बायर्सची डॉमिनन्सी वाढणार आणि एक रॅली क्रिएट होणार चार्टवरती अशा पद्धतीने. आता रॅली क्रिएट झाली आहे, ऑर्डर्स कोणी टाकलेले होते बेसमध्ये, बायर्सनी टाकलेले होते या बेसमध्ये ऑर्डर. तर हे ऑर्डर्स घेण्याकरता, राईट, सगळे ऑर्डर एक्झिक्यूट नाही होणार. समजा काही क्वांटिटी ते टाकलेली आहे तर सगळे ऑर्डर्स एक्झिक्यूट नाही होणार. इथे ते बेस एरियामध्ये काय असणार, पेंडिंग असणार, त्याला आपण काय म्हणतो, लिक्विडिटी असतो. आणि लक्षात ठेवा, मार्केट लिक्विडिटी घेण्याकरताच आपल्याला असेच एरिया आयडेंटिफाय करायचे लागतात जिथे लिक्विडिटी आहे. सो आता आपल्याला कळलं की इथे लिक्विडिटी आहे या बेस एरियामध्ये, बेस एरियामध्ये लिक्विडिटी आहे. सो प्राइस काय करणार की अशा पद्धतीने या एरियामध्ये येणार आणि आपल्या डायरेक्शनने पळणार, आपल्या डायरेक्शनने जाणार, कारण की खालून वरती आली आहे. म्हणून तुम्ही बघू शकता मार्केट कशा पद्धतीने डायरेक्शननी कंटिन्यू करतो. डायरेक्शन चेंज झालं, राईट, बेरीज झालं की खालच्या डायरेक्शननी जातं, अशा पद्धतीने, राईट. सो तुम्हाला हे समजलंय. आता काय कुठली लिक्विडिटी घेण्याकरता येणार, तर आपलं काय काम आहे, झोन मार्किंग करायचं. सो आपण इथे झोन मार्किंग करूया. झोन मार्किंग करता लक्षात ठेवा की आपण झोन मार्किंग करता बेस कॅन्डलचाच यूज करतो. या पूर्ण बेस कॅन्डलला आपण झोन मध्ये टाकून देणार, राईट. वरची लाईन PL आणि खालची लाईन होणार, सॉरी PL म्हणजे एंट्री होतं, मी सिंपल मध्ये इथे एंट्री लिहून टाकतो. वरची लाईन एंट्री लाईन होणार आणि खालची लाईन स्टॉप लॉस लाईन होणार. डिमांड झोन आहे, म्हणजे रॅली बेस रॅलीने आपल्याला काय म्हणतो, डिमांड झोन. म्हणजे आपण काय करणार, इथे वेट करणार. आता प्राइस येत आहे, येत आहे, येत आहे. सो आपण इथे काय करणार, लॉंग ट्रेड घेणार, म्हणजेच बाय करणार. लॉंग बाय ट्रेड घ्यायचा असेल तर त्याला काय म्हणतो आपण, लॉंग करणे. सो इथे बाईंग एंट्री टाकणार, स्टॉप लॉस हा राहणार, राईट. अशा पद्धतीने आपण इथे याचा यूज करायचा आहे. तर तुम्हाला समजलं असेल की हे कसं यूज केलेलं जातं. स्टॉप लॉस बेसला दोन बेस असतील, तीन बेस असतील तर त्यांनाही झोनमध्ये टाकायचं, राईट. दोन असतील, तीन असतील. सपोज इथे बघूया आपण. इथे बघा, हा तुमचा कुठला चार्ट आहे, ऍक्सिस बँकचा चार्ट आहे, डेलीच्या टाइम फ्रेम. टाइम फ्रेम पण मी सांगतो कुठला यूज करायचा, राईट. आणि टार्गेट पण आयडेंटिफिकेशन कसं करायचं सगळं आपण इथे डिस्कस करूया. मला हे क्लिअर करू द्या थोडं. चला, आता आपल्याला इथे काय करायचं आहे, रॅली बेस रॅली आपण आयडेंटिफाय करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता, इथे बघा, इथे बघा रॅली आणि बेस ट्रेड कसा शोधायचा ते पण आपण समोर डिस्कस करणार आहे, राईट. रॅली, बेस, बेस आणि रॅली, राईट. आपल्याला इथे हे स्ट्रक्चर मिळालं या रॅलीपासून. आता काय म्हणतं की इथनं प्राइस वरती गेली म्हणजे इथे लिक्विडिटी असणार बायर्सची, सो ते बायर्स घेण्याकरता येणार. सो आपण काय करणार, इथे दोन बेसेस आहे, सो दोन पण बेसेसला आपण इथे काय झोन मध्ये टाकून देऊया अशा पद्धतीने, राईट. अशा पद्धतीने आपण झोन मध्ये टाकलं. तुम्ही बघू शकता या रॅली नंतर इमिडिएटली झोन मध्ये आलेली आहे आणि वरच्या डायरेक्शनने गेलेली आहे. बेस स्टेट काय असतात काय नाही सगळे आपण समोर डिस्कस करूया. आधी तुम्ही हे झोन मार्किंग वगैरे समजून घ्या, राईट. बघा तुमची एंट्री इमिडिएटली एक्झिट झाली आणि वरच्या डायरेक्शनने गेली. आधी मी टाइम फ्रेम बद्दल बोलतो मित्रांनो. तुम्ही time frame 1 hour, 2 hour, 3 hour, daily, right, आणि वीकली पण यूज करू शकता, राईट. कुठलाही टाइम फ्रेम ज्यामध्ये तुम्हाला चांगलं एक हे रॅली बेस रॅलीचं सेटअप मिळणार, जिथे जास्त तुम्हाला टार्गेट मिळण्याचे एक्सपेक्टेशन असते, तिथे तुम्ही तिथे यूज करायचं आहे, राईट. I hope तुम्हाला हे समजलं असेल. दुसरी गोष्ट इथे लक्षात ठेवायचं की रॅली बेस रॅली हा सेटअप कधी पण अपट्रेंड मार्केटमध्येच यूज होतो. ऍटलिस्ट तुम्ही डेलीचा ट्रेंड वगैरे चेक करून घ्यायचा. जर तुम्ही 1 मिनिटमध्ये एंट्री घेताय, सॉरी, तुम्ही जर 1 घंट्याच्या टाइम फ्रेम मध्ये एंट्री घेताय तर ऍटलिस्ट वरचा टाइम फ्रेम 2 घंटे 4 घंटे हे अपट्रेंड मध्ये असणे गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. हायर टाइम फ्रेम अपट्रेंड मध्ये असणे गरजेचं आहे, राईट. त्याच टाइम फ्रेम नाही, हायर टाइम फ्रेम अपट्रेंड मध्ये असण्याचं गरजेचं आहे, हे एक तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही I hope तुम्ही टाइम फ्रेम नोट केलेले असेल, राईट. सो समोर वळूया आपण. इथे बघूया रॅली, बेस, बेस आणि रॅली, राईट. सो मी काय करतो, या दोन पण बेसेसला झोन मध्ये टाकतो. बघा अशा पद्धतीने. थोडा इथे मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस करावं लागतं, समोर बोलतो मी काय आहे multi time frame analysis, right. तुम्ही बघा हे डीप झाला आपल्या झोनमध्ये आणि वरती जायला सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीने, राईट. चांगले ट्रेड मिळतात. एक चांगला जर सेटअप, चांगल्या सेटअपचे काय रूल्स आहेत ते पण आपण आज डिस्कस इथे करूया, राईट.
आणखी बघूया कुठे, इथे बघा, राईट. आता काय डिफरन्स आहे ना, थोडा समजायला आहे. बघा किती neat and clean rally base rally create झालेला आहे इथे, रॅली बेस रॅली, राईट. दिसायला किती सुंदर दिसत आहे. सो मी जर इथे झोनमध्ये याला टाकतो तर तुम्ही बघून घ्या, हे झोनमध्ये टॅप झालं आणि वरती गेलेला आहे अशा पद्धतीने. इवन तुम्ही डायरेक्शन निफ्टीची पण एक वेळेस चेक करू शकता की निफ्टी बुलिश आहे डेली टाइम फ्रेमवर की बेरिश आहे, अशा पद्धतीने पण तुम्ही विचार करू शकता, राईट. आता याच्यात टार्गेट कसं कॅल्क्युलेशन करायचं ना, ते आपण एक वेळा इथे डिस्कस करूया. थांबा, एखादा व्यवस्थित मी शोधतो इथे. हा बघा, इथे ही रॅली बेस रॅली आहे, कुठे, इथे रॅली बेस रॅली. कुठला टाइम फ्रेम आहे? डेली. तुम्ही सगळ्या चार्टला ना प्रत्येक टाइम फ्रेम मध्ये मूव्ह करायचं, एकाच टाइम फ्रेम मध्ये जाऊन बघायचं नाही, सगळ्या टाइम फ्रेम मध्ये बघायचं. चांगले चांगले तुम्हाला इथे स्ट्रक्चर्स मिळणार, राईट. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे टॅप झाला आपल्या झोनमध्ये, राईट, आणि टॅप झाल्यावर हा वरती गेलेला आहे अशा पद्धतीने. आता टार्गेट काय असतं मित्रांनो, इथे टार्गेट असतं जिथनं हा रिटर्न येतो ना, राईट, इथला सप्लाय झोन किंवा पीक तुम्ही टार्गेट पकडू शकता, राईट. सो इथनं झोन मधून निघाल्यावर हा रिटर्न आलेला आहे. सो तुम्ही हा टार्गेट तुम्ही ठेवू शकता. तुम्ही बघा टार्गेट इथे ऑलमोस्ट अचीव्ह झालेला आहे आणि हा वरती गेलेला आहे अशा पद्धतीने. आणि आता बघा याच्यात एक बेस्ट ट्रेड जर शोधायचा असं बोललो आपण, राईट, सो ट्रेंड सोबत शोधायचं आहे. ट्रेंड इथे बघा, आता हा बघा rally base rally, rally single base rally, यात नीट अँड क्लीन स्ट्रक्चर आहे. बघा चांगला ट्रेड कसा आयडेंटिफाय करायचा, नीट अँड क्लीन स्ट्रक्चर आहे इथे, राईट, जास्त मोठा स्टॉप लॉस नाही आहे. सो याला काय करणार तुम्ही, झोनमध्ये टाकणार. आणि याचा इम्पॉर्टंट काय आहे की बायर्सनी प्राइस ना खूप दूर घेऊन फेकलेली आहे, तुम्ही बघा, राईट. आणि नंतर काय केलं, हे रिटर्न आला झोनवरती, तुमची एंट्री एक्झिक्यूट झाली. बघा जस्ट एंट्री पॉइंटवर गेला आणि तुमच्या टार्गेटवर हा ऑलमोस्ट पोहोचलेला आहे. थोडंसं लवकर टार्गेट बुक करायचं, एकदम पीकवर नाही ठेवायचं, ठीक आहे. सो अशा पद्धतीने नीट अँड क्लीन स्ट्रक्चर तुम्ही आयडेंटिफाय करायचं बेस्ट ट्रेड करता. प्राइस जितक्या दूर फेकली जाईल, जितक्या मोठ्या कॅन्डलनी बाहेर निघाली राहील तितके इम्पॉर्टंट असतं, राईट. ज्या मोठ्या कॅन्डलनी बाहेर निघाली राहील ते सगळ्यात इम्पॉर्टंट असतं, हे लक्षात ठेवा एक चांगल्या ट्रेड करता, राईट. I hope तुम्हाला समजलं असेल, राईट.
प्रिव्हियस पार्ट 1चा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन असेल मध्ये असेल, ते बघायचं विसरू नका. इव्हन माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये असते, सो जॉईन करा. तिथे माझे daily intraday swing positional recommendations येत असतात, राईट. चला आता हा डेली 4 घंट्याचा आहे, राईट. टाइम फ्रेम एक चार्टला प्रत्येक टाइम फ्रेम मध्ये तुम्ही मूव्ह करू शकता. आता इथे बघा मी काय सांगितलं, टाइम मी काय सांगितलं तुम्हाला, प्राइस जर इथे बघा राहिली, इथे शोधूया आपण rally base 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 आणि रॅली. प्राइस बघा किती चांगल्या पद्धतीने फेकली गेलेली आहे बाहेर झोनच्या. सो बायर्सनी टाकलेले ऑर्डर्स ना खूप छान आहे इथे, म्हणजे क्वांटिटी खूप जास्त आहे, राईट. तो मी काय करणार इथे की झोन मार्क करणार, रॅली बेस बेस, चार पण बेस मी झोन मध्ये टाकले. तुम्ही बघा इथे, right, almost stop loss zone तुम्ही बघू शकता. स्टॉप लॉस झोन हा आपल्या डायरेक्शनने मूव्ह झालेला आहे आणि आपल्याला एक चांगलं टार्गेट मिळालेलं आहे, तुम्ही बघू शकता, राईट. अशा पद्धतीने हे स्मार्टली काम करतात. सो तुम्ही हे फरक समजून घ्या. तुम्ही जर व्हिडिओला समजले नसेल तर जाऊन आधी रॅली काय आहे, ड्रॉप काय आहे, बेस काय, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल त्या व्हिडिओची पण, ते पण जाऊन बघा, राईट. सो तुम्हाला सगळं समजून येईल. या सिरीजमध्ये आपण एक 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 गोष्ट ऍड करत आहे, प्रत्येक गोष्ट इम्पॉर्टंट आहे. डायरी मेंटेन करा. समोरच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशाच प्रकारे सगळं काही डिस्कस करूया, चांगल्या चांगल्या ट्रेड्स कशा पद्धतीने शोधायच्या, कसं करायचं, काय करायचं, सगळं इथे बघा, राईट. रॅली नाही, बेस आहे हा, थोडंसं ना येथे झोन मार्किंग वगैरे रिस्क आली तर कमी करायची वगैरे, त्याच्या पुष्कळ टेक्निक आहे, कारण की कधी कधी रिस्क ना जास्त होऊन जातं, ही रिस्क जास्त झालेली आहे. सो आपल्याला काय करायचं लागतं, डिफरंट टाइम फ्रेममध्ये मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस वगैरे करून रिस्क कमी करणं, सगळं झोन मार्किंग, पुष्कळ सारे प्रकार असतात, पण टाइम कमी नसल्यामुळे आपण हेच डिस्कस करतो थोडं, राईट. सो ते हळूहळू मी व्हिडिओ ट्राय करेल घेऊन यायचा. तुम्ही लाईक करत जा, चॅनलला मॅक्झिमम लोकांसोबत शेअर करत जा, कॉमेंट लिहित जा तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे, काय पाहिजे. तुम्हीच सांगितलंय स्विंगवर बनवा, सो मी हे सिरीज स्टार्ट केलेली आहे, राईट. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये या सिरीजच्या आणि डिस्कस करूया आणखी डिटेलमध्ये. सो सगळं काही आपण ट्राय करणार या सिरीजमध्ये कव्हर करायचं. आज इथेच थांबतो. Thank you everyone for watching.